हाय, गुड आफ्टरनून. तर बघा, मी इथं आमची गाय चारायला आणल्या. हे आहे बघा आमचं घर. ती नारळाची झाडं पण आमचीच आहे ती. नाही, छोटंसंच आहे घर. असं काय ना, म्हणजे आपली घर परिस्थिती असल्यामुळं काय हो काय आता काय सांगावं. चला जाऊ दे, झालेली गोष्ट झालीच म्हणायचं, कारण आपल्याला उकरून काढायचं काय गरज नाही. तर तुम्ही सगळे बरे आहेत का? तर मला वाटतं तुम्ही सगळे पण बरे असतील आणि तुमच्या आशीर्वादाने मी पण बरीच आहे म्हणायचं, म्हणजे चांगलं चालू आहे म्हणायचं. तर इकडं गाया बांधल्यामुळं मग म्हणलं चला आपलं बसल्या बसल्या एक व्हिडिओ टाकावं, कारण काही ताईंची कमेंट आली की असे की सोने आमचा तुझा तुला फुल सपोर्ट आहे, तू रोज व्हिडिओ टाकत जा, असं करू नको एक दिवस टाकते एक दिवस नाही टाकत. तर म्हणलं चला टाकायला तर सुरुवात करू, बघू किती सपोर्ट करतात आणि किती आपल्या स सोबत आहेत म्हणून. म्हणजे असं मला वाटत नाही की तुम्ही लोक आहेत म्हणून, म्हणजे तुम्ही तुमच्या मनातले विचार कमेंट्स करताय म्हणजे काहीतरी मनातले विचारच असतात ना ते, की म्हणजे काय चुकलं तर कमेंट्समधूनच माणसं सांगतात की हा सोन्यात बाबा तुझं हे चुकलं आहे, सोन्या तू ते बरोबर बोलती, किंवा इथं चुकती तिथं चुकती. आणि तुम्ही सांगितल्याशिवाय तर मग चूक सुधारणार का मी? नाही सुधारणार, कारण ह्यातले आपल्याला असं म्हणजे माहिती नसती काय. तर जाऊ द्या मुद्दा, म्हणजे असं दुसऱ्यांसारखे माझे व्हिडिओ नसणार आहेत, कारण नाही का म्हणजे दुसऱ्यांसारखे म्हणजे तुम्ही जास्त जणांचे बघत असता असं मी म्हणत नाही की माझ्या जवळच्यांचे असं तसं, म्हणजे सगळ्यांचे तुम्ही व्हिडिओ बघताय, मग त्यांच्या व्हिडिओमध्ये असतेच काहीतरी, ह्याने असं केलं त्याने तसं केलं, ह्याचं असं त्याचं तसं, तसलं मी काढणारच बघ काढणार नाही कुणाचं, कारण मला तेवढं लोकांचं कुठं टेन्शन घेत बसू, माझं काही कमी असतं का मला तो लोकांचं टेन्शन घेत बसू नाही. म्हणजे टेन्शन असतंच हो, सगळ्यांना असतंच, पण कोण सांगतं कोण नाही सांगत, आणि सांगून तरी काय कमी होते का. हां, म्हणजे कोण कोण आता धीर देतात की जाऊ दे नको टेन्शन घेत जाव, चांगली राहा, नको टेन्शन घेत जाव, काय नको, नीट राहा आपलं असं तसं, म्हणजे चांगल्याच गोष्टी सांगताय की तुम्ही तरी काय वाईट सांगताय का म्हणा. पण ती गाया चरायला आणल्यामुळे बसावं लागतं इथं तिथं थोडं थोडं. तर म्हणजे काही दादांचे आणि म्हणजे दोन कमेंट्स तर एकच ताईचे आलेले आहेत की सोने तू राधाताईला विसरू नको. मग त्यांनी काहीतरी बघ म्हणजे व्हिडिओ बघितला असन किंवा ताईने काय सांगितलं असन काय नाही सांगितलं, तुम्ही सगळे तर बघताय ते तर तुम्हाला माहितीच आहे. तर म्हणजे ह्या विषयाचं वाईट वाटतं की म्हणजे माझी चुकी नसताना पण म्हणजे असं तुम्हाला सगळ्यांना वाटतं की हा सोनीचं चुकतंय बाबा. आणि जेवढा आनंद तुम्हाला झाला ना की मी नवऱ्याच्या घरी आले, तेवढा आनंद मला पण झालेला आहे. कारण कसं सगळे म्हणले हां आपापल्या घरी चांगलं असतंय, तर हां आपाप म्हणजे आपल्याच घरी चांगलं असतंय. आणि खरं तर मी सांगते आई बापाशिवाय म्हणजे माझ्या बहिणीने पण मला आईबापाचं प्रेम दिलंच म्हणा, त्याच्या बदली म्हणजे माझं काहीच म्हणणं नाही की असं नाही का ती वाईट आहे किंवा तिनं मला आणून सोडलं म्हणजे चांगलं नाही केलं असं, म्हणजे तिला पण काहीतरी प्रॉब्लेम असतात. म्हणजे ती माझ्याबरोबर तिचं पण बघणारच की माझंच किती दिवस बघणार बघणार तिचं पण, तिने पण काहीतरी चांगला विचार केला असेल माझ्याविषयी म्हणूनच आणून सोडलं. आणि ते बाकीचा विषय असतं ह्याचं म्हणजे ते एक निमित्त असतंय की सुनीने त्याचं ऐकलं, राग राग केला किंवा माझ्याशी बोलत नव्हती, मला उलटं बोलत होती. आणि उलटं तर मी कसं असतं माहीत का तुम्हाला, तर माहीत आहे मी कमेंट्सला कधी कधी उत्तरं पण देत नाही. मला कमेंट्स चांगल्या येऊ द्या वाईट येऊ द्या, मी कधी उत्तर देते का त्याला? नाही देत. तर मी ताईला कशाला उलटं बोलू? जे आपलं चांगलं करते आपण त्याला उलटं बोलतो का? नाही बोलत. म्हणजे एखादा शब्दात ताईचं काय चुकत असेल तर मी सांगितलं ताई असं नाही तर असं, मग ती माणूस म्हणतेच की उलटं बोलती मला, कारण आपण तिथं दुरुस्त करायला जातो पण ती उलटं असं त्यांना वाटतं की उलटं बोलती की बाबा, आणि नाही सांगावं की बाबा आता की आपण हां ती चुकीचं म्हणले ना आपण नाहीच बोलत, काय म्हणायचं, हे जे चुकी आहे असं असतं. म्हणून कुणाला बोलावं आणि कुणाला नाही बोलावं हेच कळत नाही. मग ते माझं तर डोकंच हँग होते. मग त्याऐवजी माझं कसं आहे, मी माझ्यातली माझ्यातच गुंतून राहते, मी दुसऱ्यांचा कधीच विचार करत नाही. कारण विचार करून करून तर ती हे अर्धे तर मॅट झालीच होती मी, तुम्हाला तर माहीत आहे. म्हणजे पहिलं लेकरांचं बघता बघता म्हणजे हे विचार माणसाला काय वाटतं की बाबा ह्या ही खुश आहे, कामाला जाते कुठं, म्हणजे हसत असते मी हसत सारखं, पण माणसाला वाटतं ही खुश आहे, हिला काहीच टेन्शन नाही. असं नसतं. जगात प्रत्येकाला टेन्शन असतं, फक्तच की कुणी सांगतं आणि कोण सांगत नाही. तसं माझं झालेलं आहे. म्हणजे कसं झालं होतं, मला सहन होत नाही आणि सांगता येत नाही असं झालं. आता सांगू तरी कुणाला? आता मला टेन्शन असलं, मी ताईला सांगितलं, तिला पण टेन्शन येणार, तर मी सांगत नव्हते. आणि मग मी दोन तीन दिवस असं गप्पच राहणार की आता माणसाच्या डोक्यात विचार असल्यावर माणूस म्हणजे असं पहिल्यासारखं राहतच नाही की थोडंफार जरा नमतं, जरा असं वेगळं वातावरणच असतं की नाही. तसं मी गप्प राहत असन, म्हणजे एवढा मी विचारच केला नाही की ताई असं माझ्याविषयी विचार करेन की मला ही बोलत नाही किंवा काय, काहीतरी विचार असतात डोक्यात काहीतरी. आता मी तरी काय बारकी आहे का, मी पण दोन दोन लेकराची आई आहे, मला पण कळतं आहे चांगलं काय वाईट काय. आणि असं काहीच नसतं की दुसऱ्यांचं ऐकून आपण असं करतो. आणि तसलं तर माझ्या मनात पण नाही आलं आणि ध्यानात पण नाही. आणि कधी स्टार्टिंगला मी कधी कामाला खुरपायला जात होते तेव्हाच मी आता कशाला, कारण आता त्याला मी ताईपाशी किती दोन ते तीन महिना असेल, तीन महिने तर असेलच. आणि मग पहिल्या महिन्यात झालेली गोष्ट आणि ती मी तिसऱ्या महिन्यात असं कसं विचार करू शकते? आणि त्यांचं आणि माझं बिचाऱ्यांचं कॉन्टॅक्ट पण नाही. पण ती एक ताईचा गैरसमज झाला की आता मला टेन्शन होतं की आता लेकरांची शाळा भरली, कारण लेकरांची शाळा नव्हती तेव्हा मला काहीच टेन्शन नव्हतं की बाबा एवढा खर्च लागन तेवढा खर्च लागन असं तसं. पण ती शाळा भरायचं नेमकं सुरुवातीला ते सर दिदीचं आधार कार्ड मागायला लागले, ती टेन्शन. त्याला आपण फिरलो किती, तुम्ही तर बघितलंच ताईच्या व्हिडिओमध्ये किती फिरलो. आणि कोण म्हणतं आता ताई म्हणत असेल हां मीच टेन्शन घेते मीच टेन्शन, असं नसतं. मग ताई मावशी असून टेन्शन आहे म्हणलं मी तर आई आहे, मला माझ्या मुलांचं टेन्शन नसतं का सांगा बरं. पोरांची वाट बघते, शाळा सुटायची वेळ झाली. तर तर thank you बरं का. म्हणजे जाऊ दे आता व्हिडिओमध्ये असं चलतच राहतं, ह्या त्या गोष्टी असं बारीक मोठ्या गोष्टी तर चलतच राहतात. म्हणजे एक व्हिडिओ म्हणजे काय असतं माहीत का, आपल्याला काय मनामध्ये असेल की दुःख असेल तर व्हिडिओ टाकला तर कमेंट्स येतात काही काहींच्या चांगल्या की बाबा सो असं करू नको, आनंदी राहा, म्हणजे काय प्रॉब्लेम असेल तर त्यातनं आपापल्या आपापल्या विचारांमार्फत एक सोल्युशनच असतं थोडक्यात. मग तसं मग चांगले चांगले सोल्युशन देतात ते आपण घ्यायचं, जे वाईट वाईट देते त्यांचं नाही घ्यायचं. ऐकू वाटलं ऐकायचं, नाही ऐकू वाटलं नाही ऐकायचं. पण असं नसतं की तिने वाईटच घेतलं असं नसतं. वाईट काय चांगलं काय प्रत्येकाला कळत असतं. पण ती ताईच्या मनात तसं आलं असेल काहीतरी, तिचा गैरसमज झाला असेल कुठंतरी, तर जाऊ द्या. तिने जरी तशी म्हणली मला तर मी तिला कधीच तसं म्हणणार नाही, कारण ती माझी बहीण आहे आणि कुठंतरी एक आईचा दर्जा मी तिला दिलता. आणि असं काहीच नाही की मी दुसऱ्यांचं ऐकलं आणि तिला बोलले नाही, असलं माझ्या तर डोक्यात कधी आलंच नाही. कारण मी उठायचे, स्वयंपाक पाणी करायचं, लेकरं बाळांना डबा द्यायचा. लेकरं आली बाई पण लईच उशीर, लवकरच कशी काय आली काय माहिती. तर लांब आहेत आणखी. तर पण ती ताईचा गैरसमज झालता की मला कोणीतरी सांगितलं आणि शिकवलं. माझं आता माझ्या मनात पण नाही, ध्यानात पण नाही. मी उठायचे, आवरायचे काम आपलं आवरायचे, लेकरं बाळांना स्वयंपाक द्यायचे, नाश्ता द्यायचे, डबा द्यायचे, त्यांची ती खायची प्यायची जायचे, माझे मी कामाला जायचे. पण कामावर पण दिवसभर असायचंच की बाबा असं आहे आपल्या लेकरांना आता खर्च वा लागन, वाढतंय खर्च, ताईने तरी एकटीने एकटी काय काय बघावं. ताई म्हणते ती कामाला जात होती, तिकडंच राहायचं म्हणत होती. असं नसतं. म्हणजे मला पण कुठंतरी <laughs> तिकडनंच हाय फ्रेंड आणि how are you, काय चाललंय त्याचं काय माहिती. तर त्यांना पण दाखवू आपण व्हिडिओमध्ये, पण ती लईच लांब आहेत आता. तर आले दादा. तर कसं असतं माहीत का, ज्याच्या त्याच्या विचारावर अवलंबून असते. म्हणजे कुणाला कसं वागायचं, कुणाचे विचार कसं, सगळ्यांचे विचार चांगले असतात का? नसतात. कुणाचे चांगले असतात, कुणाचे वाईट असतात, कुणाचे मीडियम असतात. त्या विचारावर अवलंबून असतो, असं काही नसतं. तर चला, हा व्हिडिओ तर लईच मोठा झाला आहे आणि तो दुसराच व्हिडिओ, आणि तुमचा सपोर्ट असंच राहू दे बरं का. तर thank you so much. मला इतका आनंद झाला होता सकाळी ते सबस्क्रायबर बघून, लाईक्स बघून आणि ते व्ह्यूज बघून इतका इतका आनंद झाला होता ना, मला कोणाला सांगावं आणि कुणाला नाही सांगावं हे सुद्धा कळालं नाही. मी ताईला पण फोन केला होता, म्हणजे ताईकडं पण गेला असेल व्हिडिओ, मी ताईला पण फोन केला होता एवढ्या आनंदाने. पण तीच काय असेल कामात, लेकरांची शाळा परीक्षा पोरींची चालू असेल काहीतरी असेल कामात, म्हणून तिने काय फोन उचलला नाही. तर जाऊ द्या, बघूया आता, तरी पण मी करत जाईन तिला फोन. तिचे विचार जसे असेल तिने उचलला, एक दिवस नाही उचललं, दोन दिवस नाही उचललं, तिसऱ्या दिवशी तरी उचलंच की. पण जाऊ द्या, मरू द्या. चला बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय.